LagnaNantarHoilachPrem या उद्याच्या एपिसोडमध्ये नेमकं काय होणार आहे हे जाणून घेऊया. त्या अगोदर आपल्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब करा. आता मानिनी किचनमध्ये येते आणि नंदिनीला म्हणते की माझ्यानंतर हे किचन तुलाच सांभाळायचं आहे आणि असं म्हणून ती तिथून जाते आणि मला माहिती आहे की तू हे खूप मनापासून आणि छान सांभाळशील. आता ते ऐकल्यावरती आपल्या नंदिनीला मात्र टेन्शन येतं की आई पूर्णपणे किचनची जिम्मेदारी माझ्यावरच टाकायला बघतायत, पण ज्या दिवशी आईंना कळेल की आम्ही डिवोर्स फाईल केलेला आहे त्या दिवशी आईंची काय अवस्था असेल हेच विचार करून मला खूप अस्वस्थ होत आहे. आता इकडे आपली रम्या आणि आपली वसू आत्या त्या दोघीजणी बोलत असतात की आपल्या पिहूने माझं काही बोलणं ऐकलेलं आहे का? त्या दिवशी कोणीतरी बाहेर होतं, नेमकं पिहूच होती का? आणि जर तिने हे बोलणं ऐकलं असेल की मी नंदिनीला तिच्या लग्नातून किडनॅप केलं आहे तर नेमकं काय होईल? आता रम्या सांगते जर पिहूने हे बोलणं ऐकलं असेल तर आपल्याला तिचं माइंड फ्रेश केलं पाहिजे आणि तिच्या डोक्यातून हे सगळं काढलं पाहिजे. तेवढ्यात आपली वसू आत्या म्हणते की नाही, हे जर कुणालाही गुपित कळलं ना तर चालणारच नाही, हे गुपित गुपितच राहिलं पाहिजे. आता यावर शेवटी आपली वसू आत्या नेमकं काय करणार आहे? आता आपल्या पिहूला तर फीट आलेली असते या सगळ्या स्ट्रेसमुळे, तर पाहूया आपण परवाच्या एपिसोडमध्ये. पण असंच तुम्हाला पुढच्या वेळेसचं एपिसोडमधल्या काही ट्विस्ट जाणून घ्यायचे असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करायचं आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचं. पुन्हा भेटू नवीन अपडेटसोबत.